नमस्कार, मी आशू आपल्या Kitchen Queenमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत मनुके. आता सगळ्यांना प्रश्न पडला असेल, मनुके आपण घरच्या घरी बनवू शकतो? हो, अगदी साध्या सोप्या पद्धतीने मनुके घरच्या घरी कसे बनवायचे हे मी दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडला तर लाईक करा आणि हो, Kitchen Queenला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं. चला तर मग पटकन सुरुवात करूया. आहोत मनुके. मनुके तर आपल्याला प्रत्येक गोडाच्या पदार्थात वापरावेच लागतात आणि तेच जर आपल्याला घरच्या घरी बनवता येत असतील तर अजूनच छान. चला तर मग आपण घरच्या घरी मनुके कसे बनवायचे ते बघूया. इथं मी घेतलेले आहेत पाव किलो द्राक्षे. द्राक्षे इथं छान गोल्डन पिवळसर कलरवर असणारे घेतलेत. इथं हे द्राक्षे छान सुट्टे करून घ्यायचे, मोकळे करून घ्यायचे आणि स्वच्छ धुवून घ्यायचे. अशा प्रकारे सगळे द्राक्षे मी मोकळे करून घेते. आपण जेव्हा एखादा पदार्थ बनवतो तेव्हा बऱ्यापैकी साहित्य जर आपण घरच्या घरी बनवलेलं वापरलं तर त्याची मजा काही अजूनच वेगळी असते. अशा प्रकारे आता इथं द्राक्षे मी धुवून घेतलेली आहेत. आता आपण याच्यामध्ये पाणी घालू आणि पुन्हा एकदा द्राक्षे स्वच्छ धुवून घेऊया. इथं द्राक्षे स्वच्छ धुवून झालेली आहेत. आता मी एका इडलीच्या भांड्यामध्ये तळाला थोडं पाणी टाकलं आहे, त्याच्यामध्ये लिंबू पिळून घेतला आहे जेणेकरून भांडं काळं पडू नये. त्याच्यामध्ये इडलीची एक प्लेट ठेवली आणि इडलीच्या प्रत्येक पात्रामध्ये आपण एक मुठमुठभर अशी द्राक्षे ठेवून भरून घ्यायची. याच्यात द्राक्षाचा एकमेकांवर थर येऊ देऊ नका, अगदी पसरवून ठेवायची. त्याच्यावर आता मी दुसरी प्लेट ठेवते आणि पुन्हा एकदा त्याच्यात सगळी द्राक्षे पसरवून ठेवते.
इथे मी 2 प्लेटमध्ये सगळी द्राक्षे भरून घेतलेत. आता आपण ह्याच्यावर झाकण घालू आणि ह्याला एक 5 ते 7 मिनटं वाफवून घ्यायचं. 7 मिनटानंतर तुम्ही इथं बघू शकता त्याचा कलर थोडा पिवळसर झालेला आहे. आता ह्याला आपण काढून घेऊया. एका ताटामध्ये एक कॉटनचं कापड पसरवलं आहे मी आणि त्याच्यावरती आपण ही द्राक्षे पसरवून घ्यायची आणि याला उन्हामध्ये 3 दिवस सुकत ठेवायचं. अगदी कडकडीत उन्हामध्ये 2 ते 3 दिवसामध्ये मनुके सुकून येतात. दुसऱ्या दिवशी थोडी सुकलेली होती आणि आता त्याच्यानंतर 3 दिवसानंतर तुम्ही बघू शकता एकदम मार्केटसारखे मनुके आपले तयार झालेले आहेत. इतकी सोपी पद्धत आहे, नक्की ट्राय करा. अगदी कोणालाही विश्वास बसणार नाही की आपण अशा प्रकारे मनुके घरच्या घरी बनवू शकतो. एकदम मार्केटसारखे द्राक्षांचे मनुके आपण घरच्या घरी बनवलेले आहेत. कसे मस्त सुकलेत.
अशा प्रकारे तुम्ही देखील मनुके नक्की ट्राय करा आणि कसे झालेत मला कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.